नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, तलाठी भरती संदर्भात अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून आपण अपडेटची वाट पाहत होतो आणि आता शेवटी अपडेट त्या संदर्भात प्रसिद्ध करण्यात आली. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. त्याबरोबर पहा मित्रांनो, जर तुम्हाला तलाठी भरतीची मोफत तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक उपलब्ध आहे, त्यावरून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. ग्रुपवर आपण सध्या PYQ प्रश्न टाकणं सुरू केलेले आहेत, तेही तुम्ही सोडवू शकता अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा आहे आणि तलाठी भरतीची अगदी मोफत तयारी करू शकता. आता पहा, आपण जाऊया अपडेटकडे. राज्यात लवकरच 1700 तलाठ्यांची भरती होणार आहे, याची अपडेट आपण वारंवार बघत आलेलो आहोत. जेव्हा GR प्रसिद्ध करण्यात आला होता त्या संदर्भात माहिती प्रसिद्ध करण्यात आली होती, संपूर्ण अपडेट आपण बघत आहोत. यानंतर आता आपले आणखी व्हिडिओ येणार आहे, ते म्हणजे पात्रतेसंदर्भात की नेमकी पात्रता काय आहे, नंतर अभ्यासक्रम काय आहे, पेपरचा पॅटर्न काय असतो, या संदर्भात सुद्धा लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पण सध्याची अपडेट पहा, गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकाऱ्यांची म्हणजेच तलाठ्यांची 1700 पदे भरली जाणार असून त्यासाठीची शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. 1700 पदांची प्रक्रिया सुरू करण्यात आली, याची अपडेट पूर्वीच आपल्यापर्यंत आली होती आणि ती मी आपल्या ग्रुपला सुद्धा शेअर केलेली होती. म्हणून जर तुम्हाला लवकर अपडेट हवी असेल तर तुम्ही आपला ग्रुप जॉईन करून ठेवा, त्यावर जी काही छोटे मोठे अपडेट असते ती मी टाकत असतो. नंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. म्हणजे तुमची जी जाहिरात आहे मित्रांनो, ती या डिसेंबर महिन्यापर्यंत येऊ शकते आणि जर डिसेंबरमध्ये जाहिरात येत असेल तर ती परीक्षा TCS किंवा IBPS conduct करू शकते. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की नेमकी MPSC परीक्षा घेईल का, तर पहा, पुढच्या वर्षी जर जाहिरात आली तर शक्यता आहे MPSC कडे जाण्याची, पण 2025 मध्ये जर जाहिरात आली तर TCS किंवा IBPS या दोनपैकी एका कंपनीची निवड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये जर जाहिरात आली तर तुमची परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यात सुद्धा होऊ शकते. डिसेंबरमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्याच्या नंतर जानेवारीमध्ये आपल्याकडून फॉर्म भरण्यात येतील आणि गेल्या काही परीक्षांचं जर तुम्ही अनालिसिस केलं तर परीक्षा सुद्धा लवकर आयोजित होत आहेत आणि त्यासोबतच निकाल सुद्धा लवकर लागत आहेत. म्हणूनच डिसेंबरमध्ये जर जाहिरात आली तर फेब्रुवारीमध्ये तुमची परीक्षा होईल आणि मेमध्येच आपल्याला त्याचा रिझल्ट दिसू शकतो. जी आन्सर की आहे ती तर आता 2 ते 3 दिवसामध्येच TCS publish करत आहे. मग TCS असो किंवा IBPS 1 ते 1.5 महिन्यामध्ये निकाल लावत असते आणि परीक्षा सुद्धा लवकरच घेत असते. म्हणून जर डिसेंबरमध्ये जाहिरात आली तर आपल्यासाठी ती आनंदाचीच बातमी आहे. डिसेंबरमध्ये जाहिरात, फेब्रुवारीमध्ये परीक्षा आणि त्याचा निकाल आपल्याला मार्च, एप्रिल किंवा मेमध्ये दिसू शकतो. सध्या जर आपण पाहिलं तर पदभरतीच्या परीक्षा आयोजनातील गैरप्रकार आणि नियुक्तीवेळी पैसा क्षेत्रांची पदांची इथे जर आपण पाहिलं, भरतीच्या उमेदवारांकडून राज्यातील 13 जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती. मात्र न्यायालयीन निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना 11 महिन्यासाठीचे नियुक्तीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांना पुढील नियुक्तीबाबत निर्णय होईल. शासन स्तरावर ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन सुरू आहे आणि जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावरून राबवण्यात येणार आहे. या प्रक्रियेअंतर्गत विविध जिल्ह्यातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. सध्या शासन स्तरावर गेल्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही नियुक्ती देण्याचे काम सुरू आहे. म्हणजे काही जणांचं म्हणणं आहे की पूर्वीचीच भरती कंप्लीट झाली नाही, मग नवीन जाहिरात काय येणार? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीची जी भरती होती त्या पूर्वीच्या रिक्त जागा असलेल्या त्यानुसार होती. सध्या मात्र 1700 ज्या काही जागा आहेत, 17,000 नाहीत, 1700 जागा आहेत, तर ज्या काही 1700 जागा आहेत त्यांची कार्यवाही सुरू आहे. कारण की पूर्वीची भरती जरीही त्यामध्ये जागा असल्या तरीही जास्तीचे उमेदवार घेतले जात नाही. जेवढ्या जागेसाठी जाहिरात आली होती तेवढ्याच उमेदवारांना संधी देण्यात येते. मात्र गेल्या काही काळामध्ये आणखीन भरपूर साऱ्या तलाठ्यांच्या जागा रिक्त आहेत, म्हणूनच नवीन भरती करण्याचे निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे आणि त्याची कार्यवाही सुरू आहे असं वारंवार आपल्याला महसूल मंत्री सांगताना दिसतात. सध्या मात्र अपडेट हीच की शासन स्तरावरून त्याची कार्यवाही सुरू आहे. कधीही आपल्याला जाहिरात दिसू शकते. जो काही अंदाज व्यक्त केला जात आहे तो असा की डिसेंबरपर्यंत जाहिरात दिसेल. म्हणून जर तुम्ही अजूनपर्यंत सिरियस झालेले नसाल तर सिरियस होऊन जा, कारण की कॉम्पिटिशन भयानक पद्धतीची राहणार आहे. गेल्या भरतीमध्ये आपण पाहिलं की आपल्याला 10 लाखापेक्षा जास्त अर्ज आले होते. या भरतीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची स्पर्धा असू शकते. म्हणून जाहिरात येऊन उपयोग नाही, तर तुम्ही अभ्यास चालू ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे. अभ्यास तुमचा सुरू ठेवा, जाहिरात कधी येईल त्यासाठी तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. आणि मोफत जर तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपला ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. <laughs> सॉरी, काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.